पुढीलपैकी सामासिक शब्द कोणता? कंबाईन मुख्य परीक्षेला आलेला, MPSC ला आलेला हा प्रश्न. आणि हा सरळ सेवेला येईल, तलाठीला येईल, पोलीस भरतीला येईल, कोणत्याही ठिकाणी अशा पद्धतीचे प्रश्न येतात. सामासिक शब्द वनभोजन, झोपाळू, कमलदान, सायकल. दोन ऑप्शन तुम्ही लगेच कट करणार. सायकलचा काही संबंध नाहीये, झोपाळूचाही नाहीये. वनभोजन की कमलदान? हे कलमदान. बघा उत्तर दिलंय आयोगाने वनभोजन. MPSCचं उत्तर वनभोजन आहे, पण उत्तर तेच बरोबर आहे का की यामध्ये काही शंका आहे? पहिला मुद्दा, सामासिक शब्द म्हणजे काय? सामासिक शब्द म्हणजे दोन किंवा अधिक शब्द एकत्र येत आहेत आणि एक अर्थपूर्ण असा संक्षिप्त नवीन शब्द तयार होतो आहे, त्याला आम्ही सामासिक शब्द म्हणतोय. आणि शब्दांच्या अशा एकत्र येण्याच्या प्रक्रियेला समास असं म्हटलं जातं. समास आणि सामासिक शब्द दोघांमधला फरक माहीत असला पाहिजे. वनभोजन, वनात केलेले भोजन. वन आणि भोजन दोन शब्द एकत्र आले, सामासिक शब्द बनला वनभोजन. पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे झोपाळू. हा शब्द काय आहे? इथे ळू हा प्रत्यय लागलाय, सफिक्स लागलाय. आळू, आळू, ळू म्हटल्यापेक्षा झोपला आळू हा प्रत्यय लागलाय आणि झोपाळू हा शब्द बनलेला आहे. हा सामासिक शब्द नाहीये. पुढचा मुद्दा आहे तो कलमदान. कलम ठेवण्याचे दान, म्हणजे कलम म्हणजे भांडे, दान, कलम आणि दान हे दोन शब्द एकत्र आले आहे. हा सुद्धा खरं जर बघितलं ना, यालाही आपला सामासिक शब्द म्हणता येतो बरं. पण एक रूढ असलेला शब्द वनभोजन आहे, ते उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे. हा सामासिक शब्द दिसू शकतो, परंतु प्रत्यक्षात हा संज्ञा परिवर्तित असं हे वस्तू नाम आहे, त्यामुळे याला सामासिक शब्द आपल्याला म्हणता येत नाही. कलमदान म्हणजे कलम ठेवण्याची पेटी किंवा दान, हे एक स्थिर वस्तू नाव आहे, म्हणून याला आम्ही सामासिक शब्द म्हणत नाही.